आज आपण बेसन पिठाची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत, तेही पाक न बनवता. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. बेसन बर्फी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी बेसन व अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. सोबतच दोन वाटी बारीक केलेली साखर व एक वाटी तूप घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर कढई गरम करून त्यामध्ये आपण पाऊण वाटी तूप टाकून घेऊयात. तूप चांगले कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये घेतलेले दोन वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. पीठ टाकल्यानंतर तुपामध्ये व्यवस्थित असे आपण याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर देखील करा. तुपामध्ये बेसन पीठ मिक्स केल्यानंतर त्याच पिठामध्ये लगेचच आपण घेतलेला अर्धी वाटी रवा देखील टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रवा व बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर शिल्लक राहिलेले तूप देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तूप सुरुवातीला थोडे बाजूला ठेवले म्हणजे पिठाचा अंदाज घेऊन राहिलेले तूप टाकता येते. तर दोन वाटी बेसन पिठासाठी इथे मला पूर्ण एक वाटी तूप लागलेले आहे. व्यवस्थित असे अगदी लहान गॅसवरती हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. पीठ भाजताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही. पीठ भाजत असतानाच आपण एका ताटाला तूप लावून घेऊयात. याच ताटामध्ये आपण बर्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर अगदी लहान गॅसवरती हे व्यवस्थित असे पीठ आपले भाजत आलेले आहे. पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊ. विलायची पावडर टाकल्यानंतर दोन वाटी घेतलेली साखर टाकून आपण या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून साखर व पीठ व्यवस्थित असे आपण हळूवार पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. साखर व पीठ एकत्र झाल्यानंतर हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे सेट करू शकता. मिश्रण गरम असल्यामुळे सुरुवातीला हे आपल्याला पातळ वाटते, नंतर एक ते दीड तासाने हे हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. यावरती आपण थोडे बदामाचे काप, थोड्या गुलाब पाकळ्या व थोडे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत. यावरती ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकले तरी देखील चालतील. बेसन बर्फीवरती या गुलाब पाकळ्या फार उठून दिसतात व त्या खाण्यासाठी देखील टेस्टी लागतात. या गुलाब पाकळ्या आपल्याला विकत भेटतात किंवा तुमच्या आवडीनुसार गुलाबाच्या पाकळ्या आपण सुकवून घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर इथे मी या गुलाबाच्या पाकळ्या सुकवूनच घेतलेल्या आहेत.
तर एक ते दीड तासानंतर ही बर्फी आपली व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. दीड दोन तासानंतर मी बर्फीला कट देऊन घेतलेला आहे. बर्फीला कट देऊन अलगद या वड्या आपण बाजूला काढून घ्यायच्या आहेत. माझ्याकडून ताटाला थोडे तूप कमी प्रमाणात लागले गेले, त्यामुळे या वड्या पटकन निघालेल्या नाहीत. त्यामुळे मी नंतर अगदी अर्ध्या सेकंदासाठी हे ताट गरम करून घेतले व नंतर याच्या वड्या बाजूला काढलेल्या आहेत. किंवा वडी सेट करताना तुम्ही बटर पेपरवरती सेट केली तर वड्या अगदी सहज निघल्या जातील. तर पाक न बनवता केलेल्या या वड्या आपल्या एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.